कस वाटल मटन काय मटन बरं होत पण शिजलं नव्हतं काय नाही चार पाच शिजला का मटन त्याला कच्च आता ना विलाज होता माझा पण भूक लागली होती खाणं लागलं किती दिवसाचे उपाशी होते सकाळपासून काहीच नव्हतं त्याला पोरीन किती दिवसाचे उपाशी होते काय करावं बाई स्वतः बसले होते, होते खाऊन तुम्हाला काहीच नव्हतं दिलं का बघा ना ती आली का नाही शेजारीच्याला फोन लावला लागेल लाव बरं ऐका बघा ती हॅलो ते तुझ्या वहिनीकडच्या मला माय मार दिलू लावला घराला पळवून दे मला सांगत अरे बरं का नाही असल हो, ना आता बंद घर म्हणतो तो माणूस अरे नक्की ती कोणा सांगतरी गेली दुसरा एखादा असेल बघा ना दुसरा कुठून आता तिच्या मैत्रिणीचा कोणाचा कोणाचा नाही काय नाही माझ्याकडे आता काय लॉच झालाय तुम्हाला काय वाटत मला काय वाटणार आता पाहतो मी तुमची पोरगी तुम्ही मस्त एवढा रिलॅक्स बोलता भाऊ पोरगी कुठे गेली नाही कुठं काय तुम्ही पाहिलं नाही तपास करू नाही राहिले काय नाही मस्त येऊन बसले आमच्या छातीवर तुम्ही जाऊ न्या घरी पाहिजे विचारपूस करा तुम्ही मी इथं थांबा जाऊ तुम्ही आमच्याच घरी थांबून घेता काय हा मी काय येत नाही तिकडे आणि काही नाही जा तुम्ही घेऊन नये तिला तुम्ही तपास करायला पाहिजे तुम्ही नवर आहे तिथे लपण असून गेले असेल ते कोणा सांगा निघून मग तुम्हाला अशी फुल गॅरंटी का ती गेलीच असेल म्हणून मग एक दोन दोन तास बोलत बसत कामधंदे सोडून तो पोरगा कुठं आलचा आहे सांगा बरं मला मला काय माहिती तिला विचारा वर्ग मित्र म्हणे माझा तुम्ही मला फसवलं पण बरं का अहो आम्हाला तरी काय माहिती ती पुढे चालून काही लपड करेन काय करीन आता माणसाला काय पोटात लव समजतं का तुम्हाला माहिती असेल ना गावात काय करते का काय नाही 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 आमच्या गावात तिचं लपड नव्हतं काहीच नव्हतं दहावी शिक्षण झालं लग्न करून दिलं मी कसं काय झाला आता पुढे माणूस काय करायला सांगता येत नाही पुढचं भविष्य माणूस सांगू शकत नाही कुणीच नाही सांगू शकत तुम्ही हे काम करा तुम्ही जातीचा तपास करा कुठं असं कुठं नाही आम्ही संध्याकाळी येतो तुमच्या मामा आले का मी येते मी कशाला कसं वेगळं आहे का तुम्हाला तुमच्या बायकोची चिंता नाही का मला ती बायकोच नको आहे बायको नको म्हणजे मी लग्न केलं तुम्ही तिच्या सोबत चुकी झाली ना मग माझे मग तुम्हाला नकोच आहे का ती मग तुमचं कसं होईल मी बघा ना देरी आओ आओ आता काही करत दुसरी होतील बाय पण असल्यावर काय नाही घाईन मी आणि मला फारकत पाहिजे पहिले तिचा तपास करा मग फारकत बघू आपण तुम्ही पहा मला काय गरज नाही आता बाई आता तमाशा झाला माणसाचं एक तर घरी कुणी नाहीये तुम्ही एक काम करा तुमच्या मित्रामित्रांना फोन आणि विचारून घ्या बरं तुम्ही तुम्ही जाऊन या तिकडे मला काय सांगू नका मी कुठे शोधू तिला मला काय माहिती कुठं जाते कुठं नाही शेजारी बाजारी विचारून पाहते सांगतील ना तुम्हाला तुम्ही जा तुमचे तुमच्या ओळखीचे ते माझ्या ओळखीचे काय तिथे लपडा कोणा बरोबर असेल हे माहिती असेल ना तुम्हाला त्याला शोधा तुम्ही का मला सांगून करणार आहे कधीच ना सगळं माहिती बोरगी काय करते काय नाही करत अहो ती मला काय बोलतच नाही तर काय सांगू मी असं कसं काय नाही बाई माझ्या पुढे बोलायची मत आहे कधी तोडून टाकल तिला मी तुम्हाला माहित असेल हो तुमची बोरगी आधीच लपुड आहे आताच थोडं आहे लपड नसल तर शाहचा मित्र आहे तिच्या लपड बिपड नसल काही बी तिच्यावर आरोप नका घेऊ तुम्ही येईल ती पाच सहा वाजेपर्यंत तुम्ही घरी जा आता मी जातो पण तिला घेऊन या तुम्ही हा बघा बाबा तुम्ही तुमचं काय आता आम्हाला त्रास देऊ नका बरं ठेवणार नाही घरात आव ठेवणार नाही म्हणजे काय हे तुम्ही पाहिजे आता काय ते जातो मी बाई त्याचा आवयाची काही चूक नाही आहे आपलीच पोरगी खराब आहे तिनं शाळापासून त्याच्या सोबत लपड ठेवलं तर लग्न झालं तरी त्या पुरेंना सोडलं नाही त्याचा नाद हां हिला लाज वाटायला पाहिजे एवढा खर्च करून लग्न करून दिलं एवढा सोन्यासारखा नवरा भेटला आहे तिला तिनं काही त्याचा नाद सोडला नाही त्याच्यासोबतच पळून गेली वाटतं ही त्याची काही चुकी नाही त्याचा आवयाची तो बराबर बोलतो पण आपण कसं तोंड कसं बोलावं त्याला आपलंच खराब आहे दुसऱ्याला नाव ठेवून काय फायदा आहे बघू आता काय होते संध्याकाळी ते आल्यावर बाई